कांदा प्रश्नावर तुम्ही आमच्यावर आरोप करता. अहो, पावणे पाच वर्षापासून तुम्ही देखील सत्ताधारी आमदार होतातच की. काय केलं कांद्याच्या प्रश्नावर? का नाही लढले तुम्ही? का तुम्ही आज फक्त लोकसभेच्या तिकिटासाठी राजीनामा देताय? कांद्याला भाव मिळाला नाही म्हणून मी राजीनामा देतो असं जर तुम्ही म्हटलं असतं तर तुमचा आम्ही सत्कार केला असता. हा राजीनामा तुम्ही तीन वर्षा अगोदर का नाही दिला? दुधाच्या प्रश्नावर राजीनामा का नाही दिला? हे फक्त आणि फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी चित्र रंगवलं जातंय. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी निलेश लंके यांना प्रश्न विचारला आहे.
कांद्या प्रश्नावर तुम्ही आमच्यावर आरोप करतात. अहो, साडे पावणे पाच वर्ष तुम्ही पण सत्ताधारी आमदार होतात की, काय केलं कांद्याच्या प्रश्नावर? का नाही लढले तुम्ही? का तुम्ही आज फक्त लोकसभेच्या तिकिटासाठी राजीनामा देतात? आम्ही तुमचा सत्कार केला असता की तुम्ही म्हटले असते जर कांद्याचा भाव वाढला नाही तर मी राजीनामा देतो. हा राजीनामा तीन वर्षा अगोदर का नाही दिला? दुधाच्या प्रश्नावर राजीनामा का नाही दिला? हा फक्त आणि फक्त एक सहानुभूती आणि चित्र रंगवायचा प्रयत्न केला जातोय.